नमस्कार मित्रांनो, Digital Seva YouTube चॅनलमध्ये मी कारभार जाधव तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, जमीन घर संस्था नोंदणीसाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहे. ते काय नियम आहे हे सविस्तर तुम्हाला मी समजून सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जमीन घर संस्था इत्यादींची नोंदणी करण्यासाठी सरकारने एक आनंदाची बातमी दिली आहे. नवीन नियम लागू झाला आहे. काल म्हणजेच बावीस डिसेंबरपासून हा नवीन नियम लागू करण्यात आला आहे. याचा मुख्य उद्देश फसवणूक रोखणे किंवा कामात पारदर्शकता आणणे हा मोठा उद्देश आहे. मोठ्या संख्येने जमीन खरेदीदार आणि विक्रेत्यांना फायदेशीर ठरणारी ही योजना आहे. या नवीन व्यवस्थेत ई नोंदणीद्वारे जमीन घर संस्था इत्यादींची नोंदणी होईल. काही जिल्ह्यांसाठी उपनोंदणी कार्यालयात ही व्यवस्था आधीपासूनच सुरू करण्यात आलेली आहे. या प्रक्रियेमुळे जमीन नोंदणीत वेळ वाचेल. लोक सर्व कागदपत्र आधीच तयार करतील. आधीच जमीन तपासणी केल्याने पुढील अडथळा येणार नाही. संपूर्ण माहिती आधीच दिल्याने नोंदणी कार्यालयातील कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होणार आहे. यामुळे नोंदणी संख्या वाढेल. इतक्या प्रक्रिया असूनही कोणतीही अतिरिक्त शुल्क सरकारला भरावे लागणार नाही, हे एक मुख्य वैशिष्ट्य आहे. या नवीन व्यवस्थेत मुख्य बदल म्हणजे जमीन खरेदी आणि विक्री किंवा स्थिर मालमत्तेच्या तपासणीसाठी प्रथम अर्ज द्यावा लागेल. त्यानंतर तपासणी सुरू केली जाईल. नोंदणी कार्यालयाकडून अर्जदाराला स्टॅम्प पेपर आणि नोंदणी शुल्काची माहिती दिली जाईल. हे सर्व तपासल्यानंतर अर्जदाराला तयार केलेले जमिनीचे चलन आणि पत्र मिळेल. त्यानंतर तुम्हाला एक नागरिक पोर्टलवर जाऊन माहिती भरायची आहे. तिथे दिलेली सर्व माहिती भरल्यानंतर तुम्ही म्हणजेच अर्जदाराला जमीन खरेदी किंवा विक्रीचा ताबा मिळेल. जिल्हा नोंदणी कार्यालयात नोंदणीची पुढील प्रक्रिया कोणत्या कर्मचाऱ्याने करायची ते ठरवले जाईल. हे देखील एक वैशिष्ट्य आहे. इतके सर्व झाल्यानंतर तुमचा अर्ज तपासला जाईल. तपासणीसोबत माहितीची तपासणी केली जाईल. सर्व काही बरोबर असल्यास माय बायोमॅट्रिक प्रक्रिया सुरू होईल. सहाय्यक स्तरावर माहिती तपासल्यानंतर खरेदीदार, विक्रेता, अर्जदारांची बायोमेट्रिक घेतली जाईल. यासाठी मुख्यतः आधार कार्ड द्यावे लागणार आहे.
खरेदीदार, विक्रेता, साक्षीदार अशा सर्वांची आधार कार्ड तपासली जाणार आहे. यासाठीच सर्वांचे वर्तमानपत्रामध्ये आधार कार्डचे फोटो आणि कागदपत्रांचे फोटो छापले जातील असे सांगण्यात आले आहे. इतक्या प्रक्रियेनंतर कोणीही मी जमीन विकली नाही किंवा खरेदी केली नाही किंवा मी साक्षीदार नाही असे म्हणू शकणार नाही. शिवाय ही प्रक्रिया पारदर्शक असल्याने न्यायालयात असलेला फायदा होईल. देशात कुठूनही, कधीही, कुठे, कोणी किती जमीन विकली किंवा कोणत्या आधार कार्ड क्रमांकाने किती तपास जमिनी खरेदी केली, किती विकली गेली हे तपासता येणार आहे. त्यानंतर जिल्हा उपनिद निबंधक स्तरावर कागदपत्रांचे अंतिम स्वरूप दिले जाईल. विक्रेता आणि साक्षीदार यांच्यात करारही असेल. विभागाने दिलेल्या वेळेत जर एखादा व्यक्ती जमीनपत्र घेऊ शकला नाही तर त्याला नवीन तारीख कोर्टामार्फत दिली जाईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.